मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धीचे साधन, मोक्षातवा बंधन समाधान इच्छा ते. तुका म्हणे मोकळे मन नारायण भोगासी. देवाला भोगण्याकरता पारमार्थिक साहस करीत असताना मन मोकळं असलं पाहिजे, मन प्रसन्न असलं पाहिजे, मनाची मदत मिळाली पाहिजे. तुका म्हणतो मला मनाची मदत मिळाली. मनुराजा एक देहपुरी, असे नांद तू त्याशी दोघी नारी, पुत्र पौत्र संपन्न भारी, तेने कृपा केली आम्हावरी गा, मनवोनी आलो या देशा.
पुरी
पारमार्थिक सहाय्य करण्या सज्जनाच्या त्याला अगोदर मनाची मदत मिळाली, तुम्हाला मनाचा सहयोग झाला पाहिजे. थोडा आवाज कमी करा, मनाची मदत मिळाली पाहिजे. तुम्हाला सर्व सज्जन मायबापांना मनाचा सहयोग मिळाला म्हणून तुम्ही या शताब्दी सोहळ्यामध्ये सर्वजण अतिशय आनंदाने खुश. मन अनुकूल झालं पाहिजे, मन प्रसन्न झालं पाहिजे. आणि दादा भजनाकरता रुची वाढण्याकरता मन आनंदी असलं पाहिजे. मनाचा सहयोग झाला तुकोबारायला, मनाची पूर्ण तयारी झाली. आणि मनाच्या मदतीने तुकाराम महाराजांनी परमार्थाने पारमार्थिक सिद्धी करता जे प्रतिबंध आहे ते प्रतिबंध दूर केले. प्रतिबंध दूर केले. घातले बाहेरी सेना बाबा म्हणतात, घातले बाहेरी कामक्रोध वैरी, बैसला अंतरी पांडुरंग, तुका म्हणे देह भरला विठ्ठले, कामक्रोधे केले घरीते.
काम धरिते
ही फार मोठे प्रतिबंध आहे. माऊली म्हणतात, हे ज्ञाननिधीचे भुजंग, विषेदरीचे वाघ, भजन मार्गीचे मांग मारक जे.
चावले
भजन मार्गातलं मोठा अडसर, मोठे शत्रू, मोठे वैरी कामक्रोध आहे. माझे तुकोबाराय म्हणतात मनाच्या मदतीने त्यांना त्यांची हकालपट्टी केली. मोह माया व्यापी नाही जेणे, काम क्रोध माया रे, राम नाम सुताली लागी, सकल तीर्थ तेना तन मारे, वैष्णव जन तो तेने कहिये, पीड परायो जाने रे. विकारांची हकालपट्टी जी प्रतिबंध होती, भजन मार्गातला अडसर होत कामक्रोध, त्यांची हकालपट्टी केली. माझे नाथ बाबा सुद्धा म्हणतात बघा, आता साजनी झाले मी निसंग, विकल्प नवऱ्याचा तोडियला संग, काम क्रोध हे जोडियले मांग, केला मोकळा मार्ग सुरंग, आईचा जोगवा जोगवा मागे.
मांग जोगवा मागे.
भजन मार्गातलं पहिला पहिला शत्रू, पहिली अडसर जे प्रतिबंध आहे, भजन होत नाही, भजन करू देत नाही, ती विकारांची हकालपट्टी झाली. विकारांची हकालपट्टी झाली तर भजन मार्ग मोकळा झाला. या मार्गाचा प्रवासी इतका विशुद्ध झाला पाहिजे. भजनाकडे त्याची रुची वाढण्याकरता भजन आवडलं पाहिजे, सत्संग आवडला पाहिजे, सज्जनावर प्रेम जडलं पाहिजे, सज्जनाची प्रीती वाढली पाहिजे, भजनाची प्रीती वाढली पाहिजे. पण त्याला मनाचा सहयोग झाला पाहिजे. तर कोणा बार बार मनाला फटकरायचे, मना नये जरी तुझं मधुर उत्तर दिदला सुस्वर नाही देवे, नाही तयावी न भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण. या अभंगाच्या अगोदरचा अभंग आहे बघ, पूर्वतयारी. तुकोबाराय म्हणतात, मना नाही तयाविन भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण. देवा पाशी मागे आवडीची भक्ती, विश्वासाची प्रती भावबळे, तुका म्हणे मना सांगतो विचार, धरावा निर्धार दिवसेंदिवस. मनाला मजबूत करायचं बघा. पारमार्थिक क्षेत्रामध्ये तुकारांनी जी काम करत विकार, भजन घडत नव्हतं, भजन करू देत नव्हते, भजनावर प्रेम जडत नव्हतं, भजनाची प्रीती वाढत नव्हती, त्या विकारांची हकालपट्टी झाली. कारण याच माध्यमातून मनाचा स्वभाव, गती अधोगती मनाची युक्ती, मन लावा एकांती साधू संगी, जतन करा जतन करा धावते सैरा उढाळती, मान अपमान मनाचे लक्षण, लाविलिया ध्यान तेची करी. भजन मार्गामध्ये काही अंतःप्रतिबंध आहे, काही लौकिक प्रतिबंध आहे. भजन घडत नाही बरं का दादा, भजन करावं वाटलं तरी. आमची मंडळी पुष्कळ सांगते तुम्हाला, म्हणा विठ्ठल विठ्ठल म्हणतं कोणी नाही म्हणत. जरी म्हणले निम्मे अर्धे म्हणले तरी प्रेमाने म्हणत नाही. प्रेम पाहिजे भजनावरचं प्रेम आणि सरस भजन करा.